पुणे जिल्ह्यातील सणसवाडी कोरेगाव औद्योगिक पट्ट्यातील ट्रॅक्टर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत कायमस्वरूपी कामावर असलेल्या सतरा कामगारांना कुठलीही पूर्वकल्पना न देता कंपनी प्रशासनाने कामावरून काढून टाकले. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून या कामगारांनी साखळी उपोषण सुरू केले होते, परंतु कंपनी प्रशासनाकडून त्यांची कुठलीच दखल घेतली न गेल्याने अखेरीस त्यांनी आमरण उपोषण सुरू केले. परंतु धक्कादायक घटना अशी घडली आहे की या सतरा कामगारांपैकी एक कामगार शनिवारी रात्रीपासून बेपत्ता झालेला आहे. शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये त्यासंबंधी फक्त अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. बेपत्ता कामगारांच्या घरचे मात्र या घटनेमुळे पुरतेच घाबरून गेलेत. संबंधित कामगाराचे जर काही बरे वाईट झाले तर कंपनी प्रशासनाच्या अधिकारी व कामगार आयुक्त यांच्यावर तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा असा त्यांच्या घरच्यांनी आरोप केलाय. तसेच आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावरही बहिष्कार घालण्याचा इशारा सर्व कामगारांनी दिलाय. दरम्यानच्या काळात खासदार आढळराव पाटील व आमदार बाबूराव पाचरणे यांनीही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे शिरूर तालुका ब्युरो चीफ रवींद्र खुडे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि पिंपरी माजी नगरसेवक मारुती शेठ बापकर या ठिकाणी. अरे कोण म्हणताय घेणार नाही, अरे कोण म्हणताय घेणार नाही. सर्वांना विनंती आहे, फोटो सेशन नंतर करायचं आहे. साहेबांना येण्यासाठी सुरुवातीला एक रस्ता करायचा आहे. सर्व कामगारांना विनंती आहे की फोटो सेशन नंतर करा, साहेबांना इकडे येऊ द्या. किशोर सर तुम आगे बढ़ो, किशोर सर तुम आगे बढ़ो. राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघाचा बापकर साहेब, बापकर साहेब जिंदाबाद. किशोर डोके सर तुम आगे बढ़ो, किशोर डोके सर तुम आगे बढ़ो. राष्ट्रीय श्रमिक एकता महा राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघाचा, राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघाचा, किशोर डोके साहेबांचा, राष्ट्रीय श्रमिक एकता महासंघाचा. अरे कोण म्हणते गेले?
टोटल एकशे पाच दिवस झाले, आमची कुठलीही मागणी नाही. आमची एकच मागणी आहे की ज्याप्रमाणे कंपनीनं आम्हाला कामावरनं बाहेर काढले त्याप्रमाणे कंपनीनं आम्हाला गुन्ह्यागोविंदाने आत घ्यावं, आमची एवढीच मागणी. तीस नोव्हेंबरला कंपनीला आम्ही रेग्युलर काम करून गेलो. काम करून गेल्यानंतर एक डिसेंबरला ज्यावेळेस कामावरती आलो तर या ठिकाणी वेगळीच परिस्थिती होती. गेटच्या आतमध्ये जवळपास पन्नास बाउन्सर, पंचवीस तीस सिक्युरिटी, त्याच्याप्रमाणे पंधरा ते वीस पोलीस, पाच सहा कुत्र्यांचं डॉग स्क्वॉड. आम्ही काय चोर आहोत का किंवा आम्ही काय गुंड आहोत का, एवढी लोकं या ठिकाणी आणून आम्हाला या ठिकाणी अडवले. गेले एकशे पाच दिवस, एकशे पाच दिवसापैकी जवळपास सदतीस दिवस आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. अठ्ठावीस दिवस फक्त आम्ही कामगार साखळी उपोषण केलं. त्याच्यानंतर पस्तीस दिवस आमच्या कुटुंबासह या ठिकाणी आम्ही साखळी उपोषण केलं आणि त्याही तेवढंही करून या मॅनेजमेंटला जाग नाही आली, म्हणून आज पाच दिवस झालं आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. परंतु अजून कुठलंही प्रशासन किंवा कुठलाही मंत्री, कुठलंही शासकीय कार्यालय आमच्या या मागणीला दाद द्यायला तयार नाही. आम्ही काय करायचं, आम्ही कुणाकडं जायचं? आम्हाला काहीही कारण नसताना या मॅनेजमेंटने रस्त्यावरती आणलंय. आज आमच्या पुढं फक्त एकच प्रश्न उरलाय, साहेब मी माझ्या तेरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये फक्त एक घर बांधू शकलोय, घर पण अजून पूर्ण नाही झालेलं. त्या घराचं माझ्यावरती कर्ज आहे, ते कर्ज कशाने फेडायचं, मी ते घर कसं बांधायचं? माझ्या कुटुंबासमोर आज माझी बायको आणि मुलं रोज इथे येऊन दिवसभर बसतात आणि संध्याकाळ झालं की घरी जातात. आज माझ्या पुढं फक्त एकच प्रश्न उरलेला आहे की त्या बायको आणि मुलांना घेऊन कुठंतरी आत्महत्या करणं, याच्या पलीकडं माझ्याकडं काहीच उत्तर नाही आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. मला फक्त याच्यातून न्याय हवा आहे की माझी चुकी काय झाली. मी आत्तापर्यंत या कंपनीमध्ये रात्रंदिवस पळून काम केले, या कंपनीसाठी एवढं काम केले की काही दिवसा मागच्या काही वर्षामध्ये माझ्याकडं दरवर्षी मला एक नंबरच्या कंपनीनं अवॉर्ड दिले, तरी या कंपनीनं मला बाहेर आणले रस्त्यावरती. याचं कारण फक्त त्या मॅनेजमेंटला विचारा, आमच्या चुका काय आणि आम्हाला रस्त्यावरती का आणलं, आणि एवढं कारणाचं उत्तर द्यावं त्यांनी. आताच माझ्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जर दोन दिवसात या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं आणि माझा निर्णय नाही लावला तर याच ठिकाणी मी कंपनीच्याच गेटवरती कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने आत्महत्येचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार आणि तोही कुटुंबासहित आत्महत्या करणार, एवढंच सांगतो मी.
ट्रॅन्टर इंडियाच्या कंपनीच्या गेटसमोर गेले शंभर दिवसापासून आंदोलन चालू आहे. त्यामध्ये सात दिवस झाले आमरण उपोषण चालू आहे. पण तत्पूर्वी आज आमचा एक कामगार या ठिकाणाहून चिठ्ठी लिहून माझ्या जीवाचं बरं वाईट करणार आहे अशा स्वरूपाची पत्र लिहून तो काल आजपासून गायब झालेला आहे. पण जर असं त्याच्या बरं वाईट झालंच तर आम्ही त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल सर्व सतरा कामगारबरोबर व्यवस्थापनावरती दाखल करणार आहोत. आणि विशेषतः या ठिकाणी अनेकांनी प्रयत्न करत असताना सुद्धा आडमुठाची भूमिका घेऊन कोणताही प्रश्न आमचा मिटलेला नाही आहे.